कामगार दिन, कामगारांचं काय? एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याचा मंगल कलश दिल्लीहून यशवंतराव चव्हाण यांनी आणला. तो कामगार दिवस होता. कामगारांच्या वेदनांना मलमपट्टी व्हावी म्हणून सरकारने राष्ट्रीय सुट्टी जाहीर करून टाकली. या सुट्टीचे योग्य नियोजन करण्याऐवजी मौज मजा मारण्यात खर्ची घातली जाते. या वेदना भयंकर आहेत. आपल्या देशात कमालीची विविधता आहे. योग्य संघटन केल्यास सरकारचे नाक दाबून तोंड उघडले जाऊ शकते, पण तसे होण्याची शक्यता दिसत नाही. कामगारांत कामगार कमी, नेतेच जास्त आहेत. रोजंदारी, महागाई भत्ता, पेन्शन यांचा कुठेच ताळमेळ नाही. जेथे लष्करी सेवेचा पालापाचोळा झाला तेथे इतरांचे काय? सरकारला मायबाप संबोधले जाते. सरकार या भूमिकेला किती पात्र आहे? Fund, pension, L I C या स्वयंभू संस्था आहेत. त्यांना सरकारी वाळवी लागल्याने त्याचे मातेरे झाले आहे. आपली आयुष्याची पुंजी घेण्यासाठी निवृत्त मंडळी बँकेसमोर लाईन लावतात, तेव्हा त्यांना भलतेच ऐकवण्यात येते. सरकार जर कामगारांच्या हिताचे रक्षण करू शकत नाही, त्या सरकारला कामगारांच्या शापाचे पाप भोगावे लागते. कामगारांनी एक मे सुट्टीचा आनंद साजरा करण्याऐवजी आपल्याच कामगार बंधूंना संघटित करण्यासाठी काही योजना आखल्या तर विशेष महत्त्व मानले जाईल. आपल्या भविष्याचा वेध घेऊन कामगार बांधवांना धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील. हक्काची पेन्शन, हक्काचा फंड, राष्ट्रीय बचत यांच्यावर कोले कुत्रे ताव मारताना दिसत आहेत. आपला देश दहशतवाद, नक्षलवाद, दंगे, जातींमध्ये तेढ यांनी ग्रस्त आहे. अशावेळी भाईचारा जपला पाहिजे. राजा चुकला असेल तर जनता मार्ग दाखवते, परंतु राजा चूक मान्य करायला तयार आहे काय? ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता सैन्य सीमारक्षण करते. कामगार, शेतकरी घाम गाळताना दिसतात. यांचे मोल मिळायलाच हवे, पण तसे होताना दिसत नाही. यासाठी आपसात मसलत करून धोरण बनवायला हवे, तेच कामगार धोरण होईल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.